नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती औराद शहाजानी आवक आठशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक, सरसंद्र चार हजार एकशे एक, जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक पाच हजार तीनशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे एक, सरसंद्र चार हजार दोनशे वीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.